महिलांचा विषय जिथे आला तिथे थोडासा हलगर्जीपणा शासन, प्रशासन, पोलीस यांच्याकडनं होताना मला प्रामुख्यानं दिसतो आहे. खरं त्यांनी पहिल्या दिवशी काही लोक, तीन लोकांना पकडलंय, पण तीन जे फरार झाले, दोन लोक जे फरार झाले त्यांच्यावर लक्ष ठेवणं आणि त्यांना पकडणं अतिशय गरजेचं आहे. आता मला त्यांच्या परिवारामध्ये सांगत होते की अंतिम संस्कार झाल्यानंतर शुभांगीचा जेव्हा फोटो तिच्या वडिलांनी स्टेटसवर टाकला, तो जे फरार लोक आहेत त्यांनी तो बघितलेला आहे. याचा अर्थ असा आहे की पोलिसांनी त्याचं व्यवस्थित सर्वे करून जे काय CDR वगैरे बोलावून त्या लोकांना इझिली ट्रॅक करू शकतात. ते ट्रॅक झाले पाहिजे आणि ते पकडण्यात आले पाहिजे. मी CPंना पण बोलायचा प्रयत्न केला. आता विषय असा आहे की अतिशय गंभीर बाब अशा सगळ्याकडनं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येत आहेत. महिला आयोगानं डिव्हिजनल लेवलवर सुनावणी घेणं अतिशय गरजेचं आहे. डिव्हिजनल लेवलचे ऑफिसेस त्या ठिकाणी ॲक्टिव्हेट होणं अतिशय गरजेचं आहे, जे होत नाही आहे. आपल्याला जर या सगळ्या गोष्टी कंट्रोल करायच्या असतील तर मोठ्या मोठ्या घोषणा करून आणि लाडकी बहिणीचे आम्ही बाबा पैसे देतो हे करून तुम्ही महिलांचं संरक्षण करू शकत नाही. या ठिकाणी खऱ्या अर्थानं ज्या ज्या फॉर्मेशन्स आहेत, मग चाइल्ड राईट कमिशन असो, तुमचं महिला आयोग असो, त्यांना स्ट्रेंथन करण्याची अतिशय मोठी गरज आहे आणि याच्याकडे दुर्लक्ष होतं ही वास्तविकता आहे. शुभांगी तायवाडेचे जे कोणी गुन्हेगार आहेत त्यांना कडक शिक्षा झाली पाहिजे, अशी आमची सगळ्यांची मागणी आहे.